नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. नवी मुंबईतील नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्था, छत्रपती शिवराय भजनी मंडळ व संत तुकाराम भजनी मंडळ वाशी यांच्या संयुक्त विद्यमाने प्रथमच वाशी येथे प्रथम भक्तिशक्ती भजन स्पर्धा 2024चं आयोजन करण्यात आलेले. विरारमधील आई जीवदानी भजनी मंडळ यांनी प्रथम क्रमांक पटकावला. संत तुकाराम भजनी मंडळ डोंबिवली यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. वारकरी भजन मंडळ टिटवाळा यांनी तृतीय क्रमांक पटकावला. या स्पर्धेत यशस्वी झालेल्या भजनी मंडळांना बांधकाम व्यवसायातील उद्योजक सुरेश हावरे व नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत, उद्योजक सतीश शेट्टी, सौभाग्यवती शेट्टी तसेच अन्य मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. याचबरोबर मध्य रेल्वे असेल, पश्चिम रेल्वे असेल, हार्बर रेल्वे असेल, या रेल्वेमध्ये प्रत्येक रेल्वेमध्ये भजनी मंडळ म्हणजे भजन करणारे असे अनेक प्रवासी आहेत जी भजन मंडळी निर्माण केलेली आहेत. आणि हे भजन करण्याचा एकच त्यांचा उद्देश आहे, तो म्हणजे प्रवाशांची व रेल्वेची सुरक्षितता राहावी, हाच त्यांचा एक उद्देश आहे. आणि त्या माध्यमातून गेले 50 वर्षे या तिन्ही मार्गावरती आज 261 मंडळं आज त्या ठिकाणी भजन गात आहेत. आणि त्यामुळे त्या डब्या म्हणजे त्या बोगीमध्ये किंवा त्या डब्यामध्ये असणारे जे प्रवासी आहेत त्यांचं मनोरंजन होतं आहे. आणि जो त्यांचा जाताना म्हणजे नोकरीवर जातानाचा जो थकवा असतो किंवा तिथून येताना जो थकवा असतो तो या भजनाच्या गायनामुळे त्यांचा तो थकवा निघून जातो. आणि त्यासाठी गेली सातत्याने 50 वर्ष हा त्यांचा उपक्रम सुरू आहे. परंतु याच जे काय आज गेली 50 वर्ष जे काय हे भजनी मंडळ जे गात आहेत यांचासुद्धा कुठेतरी कौतुक व्हायला पाहिजे, त्यांचेसुद्धा कुठेतरी त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे. या उद्देशाने नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत यांच्या मनामध्ये ती संकल्पना आली आणि ही संकल्पना त्यांनी नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून तसेच छत्रपती शिवराय भजनी मंडळ आणि संत तुकाराम भजनी मंडळ यांच्या संयुक्त माध्यमाने हा उपक्रम राबवावा असं त्यांना वाटलं आणि त्यांनी यांच्या सहकार्याने वाशी येथे हा कार्यक्रम आयोजित केला. आणि या स्पर्धेमध्ये 26 भजनी मंडळाने म्हणजे मध्य रेल्वे असेल, पश्चिम रेल्वे असेल आणि हार्बर लाईनमध्ये जे 261 भजनी मंडळ आहेत त्याच्यातल्या 26 भजनी मंडळाने उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सहभाग घेतलेला. सकाळी 9 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत ही स्पर्धा सुरू होती आणि जे मान्यवर उपस्थित होते यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले. नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेने आयोजित केलेल्या या स्पर्धेत 26 मंडळांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत विजय झालेल्या भजनी मंडळांना बांधकाम क्षेत्रातील नामवंत उद्योजक डॉक्टर सुरेश हावरे यांच्या हस्ते व आयोजक दशरथ भगत, माजी नगरसेविका फशीबाई करसन भगत व उद्योजक सतीश शेट्टी, सौ शेट्टी यांच्या हस्ते रोख रक्कम व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी परीक्षक म्हणून गायनचार्य हरिभक्तपरायण वाघमारे गुरुजी व मृदुंगमणी हरिभक्तपरायण सदानंद गोळे यांनी काम पाहिले. हरिभक्तपरायण हनुमंत महाराज तावरे, सुरेश कारंडे, जयराम पवार, हरिभक्तपरायण ईश्वर म्हात्रे महाराज, आत्माराम सुर्वे, राजेश पालकर, वसंत प्रभू, चंद्रकांत महाडिक, अनिल मोरे, विनय दाडवे, राजाराम पाटील आदींनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
वाजल्या पाहिजे सरांसाठी. साहेब दशरथ भगत साहेब, नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेता, त्याचप्रमाणे नगरसेवक हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल भगवान की जय, महाराज की जय. शेवटला आपलं सर्व मंडळ त्यांच्याबरोबर. हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. वेळेअभावी मी सर्वांचं इथे शब्द सुनाले. लक्षवेधी. श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु संत तुकाराम महाराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
सज्जन मनाचा माणूस आहे, निर्मळ व्यक्तिमत्व आहे आणि समाज सेवेची त्यांना आवड आहे. ते राजकारण करतात पण ते समाजसेवा म्हणूनच राजकारणात आहेत आणि आपला विभाग, आपली माणसं, सर्वसामान्य माणूस याची कदर करणारा हा माणूस आहे. यांची आतापर्यंत कोणी दखल घेतली नाही, ती दशरथ भगत साहेबांनी घेतली. मी खरोखर त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि ही भजन मंडळी जी आहेत ही वेळेचा सदुपयोग करणारी मंडळी आहे. ईश्वरासाठी सुखद प्रवासाची सगळ्यांच्या प्रार्थना करणारी आहे.
हे भजन त्यांना निर्व्यसनी राहण्यासाठी प्रेरणा देतं. त्यांचं घर एक आनंदी घर तयार होतं. अशा अनेक गोष्टी यातून निर्माण होतात. खरोखर ही एक आनंदाची गोष्ट आहे की आपल्या नवी मुंबईमध्ये पहिल्यांदा असा कार्यक्रम घडतो आहे आणि तो दशरथ भगत साहेबांच्या पुढाकाराने घडतो आहे. त्यांना मी अत्यंत मनापासून धन्यवाद देतो आणि या मंडळींचं अभिनंदन करतो.
की हे जे रेल्वे प्रवासी आहेत त्यांची इच्छा होती की नव्या मुंबई रेल्वे प्रवासी भजन मंडळाने आयोजन करावं आणि त्याच्यासाठी ही मंडळी माझ्याकडे आले. त्यांनी सांगितलं की नवी मुंबई सोडून सगळीकडे या स्पर्धा होतात, तर आपल्याकडे व्हायला पाहिजे. आणि मला त्यांनी सांगितले की आपण याला मदत केली पाहिजे. आणि मी हा जो अतिशय हरिनाम हरिभक्त ईश्वराचे कार्य आहे, हे ईश्वरी कार्य आहे म्हणून मी त्या ठिकाणी पुढाकार घेतला, त्याचं आयोजन केलं, त्याचा मला आनंद मिळतो. मंडळाने ह्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. एकूण हे जे रेल्वे प्रवासी म्हणून 261 भजन आहेत, म्हणजे जवळजवळ एक 7,000 भजन गाणारे सदस्य आहेत, 7,000, त्यांच्या मागे परिवार. आणि ही अतिशय शुद्ध वातावरण, पॉझिटिव्ह वातावरण करण्याचं या ठिकाणी त्यांचं प्रयत्न करतात. ज्या अर्थी जे रेल्वे प्रवासी त्यांना सुखद प्रवास व्हावा, रेल्वेला सुरक्षा प्राप्त व्हावी आणि महिलांना सुरक्षा मिळावी याच्यासाठी ते भजनाच्या माध्यमातून प्रार्थना करत असतात. आणि ह्या प्रार्थनाच्या माध्यमातून जो जो कर्मचारी आहे त्याला देखील काम करण्याची शक्ती मिळावी, त्याला बल मिळावं यासाठी ते प्रार्थना करतात. अतिशय स्तुत्य कार्य, चांगलं कार्य आहे, ते ईश्वरी कार्य आहे. त्याच्यासाठी अनेक आम्ही आंदोलन घेतो, अनेक सामाजिक उपक्रम घेतो, कार्यक्रम घेतो, आंदोलन घेतो. पण हा एक हरिनाम जागर, या हरिनाम जागर आणि ईश्वरी भक्ती, ईश्वरी शक्ती आणि ईश्वरी कार्य करण्याचा नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थे प्रथमच उपक्रम आहे आणि आम्हाला त्याचा आनंद मिळतो.
रामकृष्ण हरी. तुम्हाला मी म्हणेन, आजचा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम आज या ठिकाणी जो उपस्थित करून आमचा जो संयोजक मंडळाला जे सहाय्य खरं तर म्हणेन का हा कार्यक्रम आहे, प्रत्येक ठिकाणी हे रेल्वे भजन मंडळी स्पर्धा आयोजित केली जाते, परंतु हे स्पर्धेचं आयोजन करताना त्याचा मागचा आर्थिक जो भार आहे हा सांभाळणं इतकं सहजासहजी शक्य नसतो. आणि बऱ्यापैकी हा जो कामगार वर्ग आहे, हा कामगार वर्ग आपल्या दिवसभराच्या व्यापातून हा सकाळचा जो कार्यक्रम करत असतो, संध्याकाळी येताना जो भजनाचा कार्यक्रम असतो, त्यांना असं कुठेतरी वाटतो की आपण हा जो भजन कार्यक्रम करत असतो हा कुठेतरी मध्य रेल्वे, हार्बर रेल्वे म्हणा, सेंट्रल रेल्वे म्हणा, वेस्टर्न रेल्वे म्हणा, हा प्रत्येक ठिकाणी जी भजनं आहेत त्यांना एकत्रितपणे आणून हा कार्यक्रम जेव्हा सादर करावासा वाटतो, त्यामध्ये विविध प्रकारची आपल्याला कलागुण ह्या वारकरी भजनांचे आपल्याला बघायला मिळतात. आणि हे एकत्र सादरीकरण करण्याचं म्हटलं तरी आर्थिक बाब आली आणि आर्थिक बाब निर्माण करणं म्हणजे प्रश्न हा प्रत्येक वेळी आपल्याला सोडवता येत नाही. पण आज या ठिकाणी आमचा जो हा प्रश्न होता की हे माध्यम उभं करून देण्याचं जे काम आहे, आम्हाला एक सन्मान्य माझे नगरसेवक आपले दशरथ भगत साहेब यांनी हा मला जे व्यासपीठ निर्माण करून दिलं, त्या व्यासपीठ निर्माण करून दिल्यामुळे आम्हाला हा इतका हातभार लागला गेला आजचा कार्यक्रमाला. आजचा हा कार्यक्रम आमच्यासाठी खूप भाग्यशाली आम्ही समजतो की जेणेकरून हा व्यासपीठ निर्माण करून दिल्यानंतर आमचा बऱ्यापैकी जो आर्थिक भार होता तो आर्थिक भार आमच्यापैकी बऱ्यापैकी हा म्हणजे कुठेतरी आम्हाला हातभार लागलं. आणि हे आमचं एक कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मी तर म्हणेन की हा आमच्या संयोजकाच्या वतीने म्हणेन की आम्हाला हा त्याचा मान्य सन्माननीय दशरथ भगत साहेबांनी खूप मोठा आम्हाला हातभार लावून हा आमचं व्यासपीठ निर्माण करून देऊन आमचा पूर्णपणे हा भार कमी केला. आणि ह्या त्याच्या माध्यमातून बऱ्याचशा सेंट्रल, वेस्टर्न, हार्बर लाईनमधले सर्व भजन मंडळाला एकत्रितपणे आणून आम्ही हा एक समाजसेवेचाच म्हणणार की एक वारकरी संप्रदायाचा जो कार्यक्रम यशस्वीपणे राबवण्यासाठी आम्ही निश्चितपणे यशस्वी होत आहोत. आजचा हा या कार्यक्रमाची आम्हाला निश्चितपणे दिशा सांगते याची.
चंद्रकांत रघुनाथ महाडिक, मी छत्रपती शिवराय रेल्वे प्रवासी भजन मंडळाचा संस्थापक अध्यक्ष मी आहे. आम्ही आमच्या मंडळाला 7 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आम्ही अनेक वर्ष प्रयत्न करत होतो आणि प्रयत्न करत असताना आम्हाला एक मी जिथे राहतो वाशी गावामध्ये, त्या वाशी गावाचे माझे नगरसेवक दशरथजी भगत या साहेबांकडे माझ्या दोन्ही मंडळांना मी घेऊन गेलो आणि त्यांनी मला अत्यंत मोलाचा आणि तोलाचा असा मला आव्हान दिलं आणि सहकार्य केलं. अत्यंत आम्ही त्यांचे ऋणी आहोत.